नमस्कार. गायकवाडांच्या घरातून मीराची आई निरूपाला भेटून स्वतःच्या घराकडे निघालेली असते. त्याच दरम्यान देविका बाहेरून घरात शिरत असते आणि मग ती मीराच्या आईला धडकते. अशातच आता मीराची आई म्हणत असते, अगं सॉरी सॉरी हा, माझं लक्ष नव्हतं. त्यावर आता देविका म्हणत असते, लक्ष नव्हतं म्हणजे डोळे फुटलेत का तुझे? तुला बघता येत नाही का? एवढी मोठी बाई समोर नाही येते आणि तू धडकतेस. त्यावर आता मीराची आई म्हणत असते, अगं बोलले ना तुला मी, चुकलं माझं, बस चल जाऊ दे मला. त्यावर आता देविका मीराच्या आईला उलट सुलट बोलू लागते. त्यातच आता तिथे मीरा आलेली असते आणि मीराने हे ऐकलेलं असतं. मीरा बोलू लागते, देविका हेच का तुझे संस्कार? मोठ्यांशी असं वागतात का? त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस, तुला मध्ये बोलायला नाही सांगितलं मी. त्यावर देविकाला मीरा म्हणत असते, तू जिच्याशी भांडतेस ना ती आई आहे माझी, आणि माझ्या आईशी जर असं उद्धटपणे बोलणार असशील तर मी गप्प नाही बसू शकत. तुझे कान पिळकटून टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. त्यावर देविका म्हणत असते, अगं ही तुझी आई आहे तर त्याचं काय कौतुक सांगतेस मला? तिची हीच लायकी आहे, साधं फुलंच विकते ना ती. मग त्यावर मात्र आता मीरा लगेचच पुढे येते आणि बोलू लागते, आधी जास्त करू नकोस तू, माझ्या आईचा अपमान मी सहन करणार नाही हा. त्यावर देविका म्हणत असते, सहन करणार नाही म्हणजे? त्यावर आता मीराची आई म्हणत असते, मीरा जाऊ दे, कशाला वाद वाढवायचा. त्यावर आता मीरा म्हणत असते, आई अगं प्रत्येक वेळेला आपण नमतं घेतो ना, म्हणूनच अशा लोकांचं फावतं. यांना वेळेच उत्तर दिलं ना त्यांना कळतं की कोणाच्या नादी लागलं पाहिजे आणि कोणाच्या नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे निरूपा आलेली असते बेडरूममधून आणि ती म्हणत असते, काय काय चाललं इकडे? त्यावर लगेचच आता देविका पुढे येते आणि बोलू लागते, बघा ना आई, ही बाई समोरून एवढी आली तरी मला धक्का मारते. त्यावर निरूपा म्हणत असते, काय? अशातच मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी सांगते तुम्हाला, ही देविका बाहेरून घरात शिरत होती पण ती फोनवर बोलत येत होती, तिचं लक्ष नव्हतं आणि तिने माझ्या आईला धक्का मारलाय. त्यावर लगेचच आता निरूपाला शेवटी मीराची आई म्हणत असते, ताई जे काय झालं ते जाऊ दे, आता मी निघते, म्हणजे वाद वाढायला नको. त्यावर आता देविका म्हणत असते, असं कसं जाताय तुम्ही? असं तुम्ही जाऊच शकत नाही, आधी माफी मागा माझी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय तू माझ्या आईला माफी मागायला लावतेस? त्यावर आता देविका म्हणत असते, हो चुकी आहे त्यांची, त्यांनी माफी मागितलीच पाहिजे. त्यावर लगेचच आता देविका असं बोलल्यावर मीरा म्हणत असते, अजिबात नाही, माझी आई कोणाचीच माफी मागणार नाही. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, मीरा एक विसरू नकोस, तू या घरातील मोलकरीण आहेस आणि तू तुझ्या आईला जर इथं आणत असशील ना तर तुला तुझ्या आईला माफी मागायला लावावं लागेल. त्यावर लगेचच आता मीरा थेट चिडणार, तेवढ्यात लक्ष्मी म्हणजेच मीराची आई म्हणत असते, काय गे देविका, आत्तापर्यंत मी काही बोलत नव्हते याचा तू गैरअर्थ काढलास का? माझ्या मुलीला तू इथली मोलकरीण म्हणतेस काय? तू जात असशील तिकडे पार्लरमध्ये, पार्लरमधून आल्यावर तुला घरी आयतं जेवण मिळतं ना, ते माझी मुलगी मीरा वेळच्या वेळी करते म्हणून, नाहीतर काय खाल्लं असतंस ग? भुकेने व्याकुळ होऊन तडफडली असतीस तेव्हा कळलं असतं एखाद्याला टोचून बोलण्याचं महत्त्व. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, तुम्हाला काय वाटतं या घरामध्ये देविका ही उपाशी राहील का? या तुमच्या मीराने जेवण नाही बनवलं ना तरी मी खाऊ शकते, कारण माझ्या आई आहेत ना, त्या मला देतील. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए देविका, काय डोकं फिरले का तुझं? तुला असं म्हणायचंय का या मीराच्या हातची कामं आता मी करू, मी नाही करणार? त्यावर लगेचच आता थेट निरूपाच्या समोरच मीराची आई म्हणत असते, पाहिलंस ना फटाकडे, मगातपासून तुला मान दिला मी, पण आता तुला काडीचाही मान देणार नाही, कारण तुझी सासूच तुला फाट्यावर मारते, तीच तुला जेवण देणार नाहीये, तर माझ्या मुलीने तरी तुला जेवण का द्यायचं? आत्तापासून माझ्या मुलीच्या हातचं जेवण खाऊ नकोस. असेल ना तुझ्यात गट्स तर स्वतःच्या स्वतः हातचं जेवण बनव आणि खा, मग कळेल तुला माझ्या मुलीचं महत्त्व. त्यावर लगेचच आता देविकाला कळून चुकलेलं असतं, च्या मायला आपण खूप मोठी चूक केली, आता तर आपली वाट लागणारच, कोण देणार मला 2 टाईम जेवण, आणि तेही मला एकट्याला नाही पंकजला सुद्धा, आणि त्यात त्यात माझ्या सासूला, बाप रे बाप, म्हणजे सगळं माझ्यावर पडतंय की काय. आणि अशातच आता देविका पूर्णपणे मनातल्या मनात नर्वस झालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय निरूपा आता देविकाला लांबूनच इशारा करत असते, झक मारलीस ना, आताच्या आता माफी माग, प्रकरण इथल्या इथे मिटव, नाहीतर तू उपाशी राहशीलच, पण तुझ्यामुळे आम्हाला राहावं लागेल, आणि जर आम्हाला राहावं लागलं ना तर झक मारून तुला जेवण करायला लावीन अगदी 2 टाईम. त्यावर लगेचच आता देविका थेट काही बोलणार तेवढ्यात मीरा म्हणत असते, आई आपण हिला जेवढं शिकवायची होती तेवढी अक्कल शिकवली आहे, आता तू इथून जा, मला तुझा आणखी अपमान होऊ द्यायचा नाही आहे. त्यावर आता मीराची आई म्हणत असते, हो मीरा मी जाते, पण लक्षात ठेव, इथे राहत असशील ना तर या सगळ्यांना फाट्यावर मारून राहा, अजिबातच कोणाला घाबरायचं नाही, दाखवून दे तुझी किंमत काहीतरी आहे. त्यावर मीरा म्हणत असते, हो आई, आत्ता या फटाकडीला तिला तिच्या हातचं जेवणच बनवून खावं लागणार आहे, कारण तिला मी आता माझ्या हातचं जेवण देणारच नाही. त्यावर देविका निरूपाकडे पाहत असते. निरूपा म्हणत असते, झक मारलीस ना, माग माफी लवकर. आणि अशातच देविका हात जोडत असते. त्यावेळेला मीरा म्हणत असते, हात काय जोडतेस, याच हाताने जेवण बनव, खा, मग कळेल तुला. आता हात जोडून काय मी तुझं ऐकणार नाहीये. आणि अशातच देविका म्हणत असते, मीरा मला माफ कर, मी चुकले. मग असे दारातून येताना माझाच धक्का लागला काकूंना, काकू सॉरी. त्यावर लगेचच आता मीराची आई म्हणत असते, ए मीरा मी येते हा, मला तिकडे फुलाच्या दुकानावर जावं लागेल वेळेत. आणि लगेच ती तिथून निघून जाते. अशातच आता मीरा किचनमध्ये निघून जाते आणि तेवढ्यात आपण पाहतोय दुपारच्या जेवणाची वेळ झालेली असते, पण मीराने या तिघांसाठी जेवण बनवलेलं नसतं आणि यातच आता पूर्णपणे गोची या देविकाची झालेली असते, कारण निरूपा आता थेट देविकाच्या मानगुटीवर बसून बोलत असते, तुला मगाशीच म्हटलं होतं माफी माग, प्रकरण मिटव, चल लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता जेवण बनवायला घे आम्हाला. त्यावर देविका म्हणत असते, आई मला तर यातलं काहीच येत नाही. त्यावर पंकज मागून येतो आणि म्हणत असतो, काय चाललंय, आज जेवणाला एवढा उशीर का होत आहे? त्यावर आता निरूपा म्हणत असते, तुझ्या बायकोला सांग लवकरात लवकर जेवण बनवायला. त्यावर पंकज म्हणत असतो, माझी बायको का, ती आहे ना कामवाली मीरा. त्यावर लगेचच आता मीराने मागून येऊन साटकन पंकजच्या सणसणीत कानाखाली दिलेली असते. पंकज चांगलाच चाट पडतो, पण देविका आणि निरूपा मात्र काहीच बोलत नाही, कारण त्यांना माहिती आहे काही बोललं तर वाट लागेल. आणि अशातच आता पंकज गाल चोळत म्हणत असतो, हिने का मला मारलं? आणि अशातच आता निरूपा देविका हे दोघं रागाच्या भरात या पंकजकडे पाहत असतात, पण तेवढ्यात निरूपा म्हणत असते, देविका लवकरात लवकर जेवण बनवायला घे, नाहीतर तुला मी कुठेच जाऊ देणार नाही, पार्लर बिर्लर सगळं बंद. आता देविकाची पूर्णपणे गोची झालेली असते, शहाणपणा तिला नडलेला असतो. आता झक मारून तिला शेवटी जेवणाचं काहीतरी बघावंच लागणार. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.